नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. एक महिन्यात महावितरणाचा कारभार सुधारला नाही तर कार्यालयासमोर रेड्याच्या झोंब्या लावणार, राज पार्टे. पोलादपूर तालुक्यातील महावितरणाचा कारभाराबाबत सर्वसामान्य जनता त्रस्त झाली असून महावितरणाचा कारभार सुधारावा यासाठी आपली माती आपली माणसं या संघटनेचे संस्थापक अध्यक्ष माननीय श्री राज पार्टे यांच्या नेतृत्वाखाली बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी कार्यकारी अभियंतासह उपस्थित अधिकारी व कर्मचाऱ्यांना एक महिन्याचा कारभार सुधारावा अन्यथा कार्यालयासमोर रेड्यांच्या झोंब्या लावणार असल्याचे इशारा देण्यात आला. आपली माती आपली माणसं सामाजिक संस्था सदैव आपल्या सेवेसाठी या उक्तीला अनुसरून पोलादपूर महावितरणाचा गलथान कारभाराबाबत पुन्हा जाब विचारणार असून विविध प्रश्नांबाबत नुकताच का उपकार्यकारी अभियंता पोलादपूर यांना पत्रव्यवहार करण्यात आला होता. आपली माती आपली माणसे या सामाजिक संघटनेमार्फत तालुक्यातील नागरिकांना न्याय देण्याचे काम करत आहे. यापूर्वी या संघटनेने मोर्चा काढत महावितरणाला जाब विचारला होता. काही महिने सुरळीत काम करणाऱ्या महावितरण पोलादपूरचा कारभार पुन्हा बंद झाल्याने वर्षभर तालुक्यातील चालू असलेली सामान्य जनतेची लूट थांबवण्यासाठी संघटनेमार्फत महावितरण पोलादपूर कार्यालयात पत्रव्यवहार करत भरमसाठ विजेचे बिल, खराब मीटर, वारंवार खंडित होणारा विद्युत पुरवठा, विद्युत पुरवठा खंडित होण्याअगोदर ग्राहकांना न येणारा मोबाईलद्वारे संदेश, तक्रार करून सुद्धा ग्राहकांचे न होणारे तक्रार निवारण, मीटर लाईन कट करण्याचे वाढते प्रकार, नवीन लाईन जोडणीसाठी कंत्राटदाराकडून घेतली जात असलेली अवाढव्य रक्कम, नवीन खांबे टाकण्यासाठी घेतली जात असलेली नियमापलीकडील अवाढव्य रक्कम, पोलादपूर व इतर केंद्रात तुमच्या कर्मचाऱ्यांकडून मिळत नसलेले सहकार्य आदी बाब जाब विचारण्यात आला. सोमवारी राज पार्टेसह निलेश कोलसकर, संजय उतेकर यांच्या समवेत तालुक्यातील ग्रामस्थ यांनी महावितरणाच्या कार्यालयात धडक मारत अधिकारी यांच्याशी चर्चा करत एक महिन्याची मुदत दिली आहे. या मुदतीत कारभार सुधारला नाही तर तालुक्यातील सर्व नागरिक ज्या गोष्टींसाठी एकत्र येतात त्या रेड्याच्या झोंब्या लावणार असल्याचे सांगितले. यासाठी दीड लाख प्रथम, एक लाख द्वितीय तर पन्नास हजार तृतीय पारितोषिकं देणार असल्याचेही जाहीर केले. तालुक्यातील अनेक नागरिकांना, ग्रामस्थांना संकट असली की आपली माती आपली माणसं ही संघटनाच पर्याय ठरत असल्याचे सांगितले. मात्र सर्वच ग्रामस्थ जमत नसल्याची नाराजी व्यक्त करत ग्रामस्थांना न्याय देण्यासाठी आम्ही तत्पर असल्याचे सांगितले. यावेळी राज पार्टे यांनी तहसील कार्यालय, ग्रामीण रुग्णालयामधील परिस्थितीबाबत उल्लेख करत त्यांनी कारभार बदल करावा असा सूचक इशारा दिला आहे. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी मिलिंद खारपाटीलसह तृप्ती भोईर, पोलादपूर.
गावामध्ये लाईट पोल सडून, लाईट पोल आणि डीपी सडून देखील अनेक तक्रारी करून सुद्धा तिथं कुणी दुर्लक्ष अजूनपर्यंत लक्ष दिलेलं नाही.
पाटील, खोपडवरून ढवळ्याला जाताना मध्ये कॅबिन आहे ट्रान्सफॉर्मर, ती संडे किती, तिची काय कंडिशन झाली, अर्जुन पार्टीने किती वेळा सांगितलंय. हा झाला एक. आता हा मी जो दुसरा मुद्दा बोलतोय तो प्रत्येक गावातला असेल. पन्नास साठ वर्षापूर्वी जेव्हा लाईट आली आमच्या तालुक्यात, सत्तर वर्ष झाले असतील, त्यावेळेला टाकलेले पोल, बरोबर. मग सत्तर वर्ष जर आमच्याकडनं आवाढव्य बिल घेताय तर सत्तर वर्षापूर्वीचा टाकलेला पोल जरा सडलाय, बुंद्यास काय काय बोललाय ना, हे बघा, हे एवढं उरलंय फक्त एवढं. आणि ते खाली सिमेंट लावतो ना आपण, ते थोडं हातोडे मारून खोला, खाली काय उरलंय बघा या पोलला. याचा सर्वे कोण करणार? सत्तर वर्ष झाले पैसे घेताय महावितरण, पोल खाली बुंद्या सडलेत सगळे. माझ्या खोपड गावातच जा, तुम्हाला पाच पोल देतो मी आता.
मीटिंग झाली पाहिजे, त्या पद्धतीने नियोजन का नाही केलं हे सांगायचं.
एक मिनिट साहेब, तुम्ही पुढे या जरा.
हा.
लोकांना पुढे येऊ द्या.
तुम्ही एक एक साईड थांबा.
दादा आलोय, बसा
तुम्ही उद्या तुम्ही आम्हाला असं नका म्हणू की आम्ही तुमचं कुठलं ऐकलं नाही.
हो दादा पण आहेत.
हा, येऊ द्या त्यांना, पुढे येऊ द्या.
संजय संजय या इकडे संजय.
मामा, इकडे या, इकडे या, पुढे या.
हो बसा, होईल आहेत खुर्च्या, खुर्च्या आहेत, या बसा.
तुम्हाला तालुक्याचं निवेदन आलेलं होतं. तुम्ही रिसिव्हिंग.